उत्तम, संतुलित, निरामय आरोग्यासाठी योगाभ्यास हा सर्वोत्तम मार्ग आहे. योगाचा दैनंदिन म्हणून आपल्या जीवनात अंतर्भाव करावा, योगाचा जीवनशैली म्हणून अंगीकार व्हावा, अशा शब्दात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी योगाचं महत्त्व पटवून दिलं आहे. विभागीय क्रीडा संकुलन येथे आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. खासदार डॉक्टर भागवत कराड, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर, जिल्हा क्रीडा अधिकारी बाजीराव देसाई आणि उदय कहाळेकर, योग प्रशिक्षक श्रीमती मोना राजपूत, उत्तम काळवणे आदी यावेळी उपस्थित होते. कलावती चव्हाण हायस्कूल, गीता हायस्कूल येथील विद्यार्थ्यांनी योग प्रात्यक्षिकांचं सादरीकरण केलं. तसेच मान्यवरांसह उपस्थितांकडून योग अभ्यास करून घेण्यात आला. पतंजली योग समिती, जिल्हा योग संघटना यांनी या उपक्रमात सहभाग दिला आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाचे सचिव पुरी श्रीमती लता लोंढे, पूनम नवगिरे आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, AINnews, Sambhajinagar.